VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. नागपुरातील मौदा तालुक्यामध्ये असलेल्या मौजा खात येथे 3 महिन्यापूर्वी अत्यंत निकृष्ट दर्जाचा सिमेंट रोड 30-14 हेडमधून बनला असून 3 महिन्यापूर्वी बनलेल्या या सिमेंट रोडची गिट्टी उखडली आहे. या सिमेंट रोडमध्ये रेतीचा जास्त वापर व निकृष्ट दर्जाचे सिमेंट वापरले असल्याचा आरोप मौदा पंचायत समितीचे माजी सभापती राजकुमार ठवकर यांनी केला आहे. या सिमेंट रोडच्या भ्रष्टाचाराची चौकशीची मागणी करीत दोषी कॉन्ट्रॅक्टर, संबंधित अधिकारी व इंजिनियर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन नागपूर जिल्हा परिषदेच्या CEO Soundarya Sharma यांना राजकुमार ठवकर यांनी दिले आहे. ठवकरजी, मौदा तालुक्यातील खात येथे 3 महिन्यापूर्वी सिमेंट रोड जो बनला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आपल्या खात येथे 30-54 या हेडमधून 30 लाखाचा सिमेंट रस्ता मंजूर झाला. त्याचं बांधकाम जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे होतं. 4 महिने अगोदर त्या रस्त्याचे काम झालं, परंतु 3 महिन्यामध्येच तो रस्ता उखडून गेला आणि त्याची गिट्टी उघडी पडली. म्हणून त्या कामामध्ये असंख्य प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे लक्षात येते. करिता आपण संबंधित कामाची योग्य चौकशी झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी जे काही दोषी असतील त्या दोषीवर कारवाई झाली पाहिजे.
आपण मौदा येथे सभापती सुद्धा राहिलेले आहेत, तर या संदर्भामध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभागाला काही तक्रार केली आहे का? जिल्हा परिषदला काही तक्रार केली आहे का?
मी आजच त्या संदर्भात जिल्हा परिषदचे CEO, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष, जिल्हा परिषदच्या महिला बालकल्याण सभापती यांना मी त्या संदर्भात आज तक्रार केली आहे. तसेच पंचायत समिती मौदा यांना देखील आज तक्रार केली आहे.
तर या तक्रारीच्या संदर्भामध्ये आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एवढीच आहे की गावामध्ये जो रस्ता झाला आहे तो मेन रस्ता आहे, त्या रस्त्याने वर्दळ जास्त आहे आणि तो 3 महिन्यामध्येच तो रस्ता उघडला असेल तर त्या कामात जे कोणी दोषी असतील त्या दोषीवर कारवाई झाली पाहिजे.
बरं, हा जो निकृष्ट दर्जाचा जो रस्त्याचं बांधकाम केलेलं आहे सिमेंट रोडचं, तर नेमकं हे काम कोणत्या कंपनीला मिळालं होतं?
हे काम कंपनी कोणती आहे तेवढी मला माहीत नाही, परंतु ते जिल्हा परिषद मार्फत ते काम करण्यात आलं आहे.
अच्छा.
हा, हे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे मला त्याची कल्पना नाही, परंतु जे बी संबंधित असतील त्याची पूर्ण माहिती जिल्हा परिषदला आहे. त्या संदर्भात त्यांनी चौकशी करून त्या दोषीवर कारवाई करावी.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.